मित्रांनो नमस्कार, मी अमित बागडे, Unique Marathi यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकार सतत नवीन नवीन योजना हे घेऊन येत असतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही तुम्हाला माहिती आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही योजना अनुसूचित जाती व नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेचे फायदे, निकष आणि पात्रता काय आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात सिंचन सुविधांचा विकास करण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना नवीन विहिरीसाठी 4 लाख रुपये अनुदान हे दिले जाणार आहे. तसेच जुन्या विहिरीसाठी 1 लाख रुपये, इनवेल बोरिंगसाठी 40,000 रुपये, वीज जोडणीसाठी 20,000 रुपये, शेततळ्यातील प्लॅस्टिक कागदासाठी 1 ते 1.5 लाखापर्यंत, तसेच ठिबक सिंचनासाठी 97,000 रुपये, सोलर पंपसाठी 50,000 रुपये, तुषार सिंचनसाठी 47,000 रुपये, पंपाच्या संचासाठी 40,000 रुपये. या योजनेचे निकष: लाभार्थी हा SC नवबौद्ध प्रवर्गातील असावा. 2. सातबारा आणि आठमध्ये लाभार्थ्याचे नाव असणे आवश्यक आहे. 3. लाभार्थ्याचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे. 4. दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिले जाईल. 5. लाभार्थ्याकडे 0.40 ते 6 हेक्टरपर्यंत शेतजमीन असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थ्याने एकदा लाभ घेतल्यास त्याला 5 वर्षे हा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत हे पाहूयात. आधार कार्ड, 2 बँक पासबुक आधार लिंक असलेले, शेतकरी ओळखपत्र, लाभार्थ्याचे फोटो, संयुक्त करारपत्र आणि स्वयंघोषणापत्र. या गोष्टींची पूर्तता करणे लाभार्थ्याला गरजेचे आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी गावातील कृषी सहाय्यक अथवा पंचायत समिती कृषी विभाग यांच्याशी संपर्क साधा. तसेच तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरून देखील ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो, ज्याचा की तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.